shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 27 ऑगस्टला आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन झाले होते. त्यानंतर 6 सप्टेंबरला म्हणजे शनिवारी अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचे विसर्जन होणार आहेत. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत भगवान श्री गणेश आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात आणि म्हणून पृथ्वीवर गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये 1000 पटीने कार्यरत असते. आणि त्यामुळे या काळात आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करतो तर त्याचे आपल्याला बाप्पा शीघ्र फळ देत असतात. आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता येते. बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावर कायम राहतो. तसेच वर्षभर आपल्याला धन धान्य संपत्ती ही देखील कमी पडत नाही. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत हे दिवस अत्यंत महत्त्वाचे आणि शक्तिशाली मानले जातात. त्यामुळे या काळामध्ये आपण जे काही उपाय करतो तर बाप्पा त्याचे आपल्याला शीघ्र फळ देत असतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांना सोन्याचे दिवस येतील. तर असा हा हिरव्या मुगाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे शनिवारपर्यंत कधीही करू शकता. अगदी शनिवारीसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जरी तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांचा विसर्जन हे 5व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी झालेले असेल तरीही तुम्ही हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. कारण आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, म्हणून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. असं अजिबात नाही की तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि मग तुम्ही हा उपाय करू शकत नाही. प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. जर तुम्ही भक्तिभावाने हा उपाय जर तुमच्या मुलांसाठी केला तर नक्कीच तुमच्या मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही.
अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. गणपती बाप्पा हे ज्ञानवर्धक असल्यामुळे हा उपाय जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी केला तर मुलांचे अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल, तसेच त्यांच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता असल्यामुळे मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत तर ते दूर होतील आणि मुलांचे आरोग्य देखील उत्तम राहील. आपल्या मुलांच्या आयुष्यातील जे काही दोष, दारिद्र्य, दुःख आहे तर ते नष्ट व्हावे आणि त्यांना आरोग्य संपदा प्राप्त व्हावी यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. यामुळे आपल्या मुलांना याचा अनेक पटीने फायदा होईल, कारण प्रत्येक आईला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपला मुलगा किंवा मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये, आपल्या मुलांच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी येऊ नये, त्यांना कोणत्याही अडचणी येत असतील तर त्यामधून सुखरूप बाहेर पडावे यासाठी प्रत्येक आई वडील प्रयत्न करत असतात. पण कधीकधी कुंडलीमध्ये देखील दोष तयार होतो आणि अशा अनेक समस्या ज्या आहेत तर त्या मुलांच्या आयुष्यामध्ये येत असतात. मुलांना अडचणींना सामोरे जावं लागत असते आणि म्हणून हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करायचा आहे. जर तुमच्या मुलाचं लक्ष हे अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा मुलं अभ्यास करतात परंतु ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, परीक्षेला गेल्यानंतर मुलांना काहीच आठवत नसेल किंवा मुलांना अभ्यासच करावासा वाटत नसेल किंवा तुमची मुलं भरपूर शिकलेली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मुलांवर सतत संकट, विघ्न, अडचणी येत असतील, मुलांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. उपाय हा अगदी साधा आणि सोपा आहे. तो जर तुम्ही अगदी मनोभावे केला तर तुम्हाला कितीक पटीने त्याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. हिरवे मूग जे आहे तर ते बुध ग्रहाचे कारक असतात आणि आपल्या मुलांच्या कुंडलीतील बुध ग्रह हा मजबूत असेल तर आपल्या मुलांच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी किंवा संकट जे आहे तर ते येत नाहीत. तसेच मुलांची भरभरून प्रगती होते आणि गणपती बाप्पांची कृपा प्राप्ती देखील आपल्या मुलांवरती सदैव राहत असते. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र आणि शुद्ध होत असते. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा वाहून धूप, दीप, अगरबत्ती लावून आरती करून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केलेली असेल आणि बाप्पांचा विसर्जन तुम्ही अजून केलं नसेल तर तिथे समोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही बाप्पांचा विसर्जन केलेलं असेल तर हा उपाय तुम्हाला देवघरासमोर करायचा आहे. फक्त उपाय करण्या अगोदर तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत. यानंतर ते हिरवे मूग आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत आणि तिथेच बसून आपल्याला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहेत. यानंतर तिथेच देवघरासमोर आपल्या मुलांना बसवायचं आहे. मुलांना बसवताना मुलांचं तोंड पूर्व किंवा पश्चिमेकडे येईल अशा पद्धतीने बसवायचं आहे. यानंतर ती हिरव्या मुगाची प्लेट किंवा वाटी जी आहे तर ती हातामध्ये घ्यायची आहेत आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला मुलांवरून 7 वेळा ववाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायच्या आहेत की माझ्या मुलाच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे, विघ्न दूर करा, मुलांना आरोग्य, संपदा प्राप्त होऊ द्या अशी प्रार्थना करून त्यानंतर ते हिरवे मूग तुम्हाला आजूबाजूला ज्या ठिकाणी गणपती बाप्पांचं मंदिर आहे तर तिथे जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हे हिरवे मूग जे आहे तर ते बाप्पांना अर्पण करायचे आहेत. कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणून तिथे हा उपाय जर आपण केला तर आपल्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होतात. बाप्पांच्या चरणी तिथे हे मूग अर्पण केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. त्यांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व तिथे तुम्हाला सांगायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा आहे. अगदी अनंत चतुर्दशी शनिवारी आहे तर शनिवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय मुलांसाठी केल्याने मुलांचे सर्व संकट, अडचणी दूर होऊन सुख शांती प्राप्त होईल. तसेच तुमच्या मुलांवर गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम राहील. या उपायाने मुलांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होते आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद हे देखील प्राप्त होतात. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी गेलेले असतील तर हे हिरवे मूग तुमच्या मुलांच्या फोटोवरून तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत किंवा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या 4 दिशेला सुद्धा तुम्ही ववाळून घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी असेल तर.
जर तुमची मुलं घरीच असेल तर सांगितल्याप्रमाणे मुलांवरून तुम्हाला हे हिरवे मूग जे आहे तर ते ववाळून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीपर्यंत तुमच्या मुलांकडून तुम्ही आवर्जून गणपती अथर्वशीर्षमचं पठण हे नक्की करून घ्या. जर मुलांनी गणपती अथर्वशीर्षमचं पठण केलं तर मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. म्हणून तुम्ही मुलांकडून ही सेवा देखील करून घेऊ शकतात. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरातील वडिलांनी किंवा आजी आजोबासुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.